तर हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगलेच असताल. आणि आज आहे गणपतीचा लास्ट दिवस, म्हणजे की लय माझ्या दुःखाचा दिवस आहे, कारण की आज आमचा गणपतीचा विसर्जन आहे आणि मला लय दुःख होतोय फ्रेंड्स. यार एवढे दिवस राहिले गणपती बाप्पा आणि चालले मला यार, रडायला येतोय मला खरंच. फ्रेंड्स, काय आता बोलूच नाही शकत ना काय. 21 दिवसाचे गणपती ठेवायचे मला, तर लवकरात लवकर आम्ही ठेवूच ना 21 दिवसाचे गणपती, तर तुम्हाला त्याचे पण ब्लॉग येतील. आता मी आमच्या गणपतीचा आम्ही सेम कपडे घातले आहे, पण नंतर मी आमचा पण लुक दाखवतो सर्वांचा. तर चला फ्रेंड्स, आता मी दाखवतो तुम्हाला का आमचा विसर्जन कसा होणार. चला फ्रेंड्स, जाऊया.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
भेटायला जावं कल्चरलीला आणि इथे आम्ही एक आरती होईल आणि मग नदीवरती पण होणार आहे. आणि आता मी तुम्हाला डान्स दाखवतो आमचा, तुम्ही बघा. आणि मग चला फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आता मी थोड्याच वेळात आमच्या नदीवरती पोहोचणार आहे, 5च मिनिटात. आणि मी लय दमलोय, मला भूक पण लागली, पण मी नाचतोय कारण की आताच नाचला भेटणार आहे, मग नंतर नाही भेटणार ना. तर फ्रेंड्स चला लवकर नाचू.
आमची इथली आता आमची लास्टची आरती होणार आहे, तुम्हाला दाखवतो. तर चला फ्रेंड्स, आरती घेऊया चला. फ्रेंड्स, ही बघा आमची नदी लय मोठी आहे, पण आता दाखवू नाही शकत. तिकडे पण आहे, इकडे पण आहे, दोन्ही साईडला आहे. फ्रेंड्स, आमची सनी नानी बघू शकता, बालू बालू नानू कुठे? फ्रेंड्स, आमची नानी बघू शकता आणि आमचे उद्या तुम्हाला दाखवले मी. तर फ्रेंड्स, आता चला लवकरात लवकर आरती घेऊया चला.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झलके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती व श्री मंगळमूर्ती दर्शन मात्रे मान सामान विक्राळ ब्रह्मांडी माला विषय कंठ काळ त्रिभुवती ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जल निर्मळ वाहे झुलझुला. जय देव जय देव जय श्री शंकराव स्वामी शक्ती वाळू बावरती वाळू तुझ पुरगौरा.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकू टुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित सशस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवकन्या आता मी चुलीवर भाकरी कशी थापायची, स्वतःच्या रक्षणासाठी तलवार कशी चालवायची हे चांगलंच लक्षात आहे आमच्या. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय.
मोरया.
मोरया. जय
फ्रेंड्स, आता चालले आमचे गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा Bye.
bye.
Ganpati Bappa bye. परत लवकर या फ्रेंड. तर फ्रेंड्स, आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आता घरी गेलो आम्हाला लय सुना सुना वाटतं, काही गणपती बाप्पाच नसतील तर. तर आता आम्ही चाललो घरी. घरी बघू काय जेवण बनवलं तर जेवू. मग काय बोलू आता पुढचा? फ्रेंड्स, गणपती बाप्पाच नाही तर काय बोलणारच नाही येणार ना. तर फ्रेंड्स, तर चला फ्रेंड्स, आता जाऊया घरी. तर फ्रेंड्स, आता मी पोचलो घरी आणि नाचून नाचून मला लय थकवा आलाय आणि आमच्या गणपती बाप्पाचा विसर्जन पण झालेलं आहे. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.